समर्थाचे घरी सकळ संपदा, तोही व्यक्ती दान. मग अहो स्वतंत्र श्रीमंत, देव श्रीमंत, त्याच्या हातात त्याचे पाय लक्ष्मीच्या हातात आहे, तो किती श्रीमंत असेल. उदार विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दान शूरदाता. तिघही गुण देवाकडे. म्हणून नामदेवराय अंतकरणाने मागता, देवा मला एकच दे, चरण सेवा अखंडित, तुझी चरणाची सेवा मला घडली पाहिजे. भगवंत म्हणे मला असं वाटलं पद प्रतिष्ठा संपत्ती काहीतरी मागाल. हो नामदेव महाराज हे काय मागितलं? चरणाची, माझे पाय. हो म्हणे तुमच्या पायाची ताकद तुम्हाला काय कळेल देवा? अख्ख्या जगाची ताकद एका बाजूला आणि तुमच्या पायाची ताकद एका बाजूला. देवाचे पाय म्हणजे काय सोपे? त्या पायानं किती लोकांचा उद्धार झाला हे काय कळेल तुम्हाला? काय देवाच्या पायात ताकद आहे? अहो भगवान परमात्मा आई सीतेसोबत, रामायणातला प्रसंग आहे, लखनजी, सीतामय्या आणि भगवान तिघ जण गोदामाईच्या या तीरानं त्या तीराला जाण्याचा प्रयत्न करत होते. रात्रीची वेळ होती. प्रसंग रामायणातला आहे. नाशिक प्रांतामध्ये ते जेव्हा गोदामाईच्या या तीराहून त्या तीराला जाण्याचा प्रयत्न करत होते, पण रात्रीची वेळ, नावेशिवाय या तीरानं त्या तीराला जाता येत नव्हतं मावशी. मग परिणाम काय की कोणीतरी नावाड्याला पाहावं आणि त्या नावाड्याकडे जाऊन आपण त्याचे नाव घ्यावी आणि या तीरानं त्या तीराला जावं. तिथं एक नावाडीचा दृष्टांत आलेला आहे. तो नावाडी म्हणजे केवट. त्या केवटाच्या जीवनातला प्रसंग आहे का किती गोड आहे. केवट अर्ध्या रात्री भगवान परमात्मा केवटाच्या दारात दरवाजा ठोठवला. केवटानं बाहेर यावं, देवाला ओळखावं, ओळखून न ओळखल्यासारखं करावं. देव म्हणे केवटा मागे नाव रे केवटू नाही माना, मागे नाव रे केवटू नाही माना. हे केवटा मला तुझे नाव पाहिजे, मला तुझे नाव पाहिजे. केवट म्हणे नाव एवढ्या रात्री अजिबात मिळणार नाही. लखनजी तापले. लखन म्हणे तू कोणले नाही म्हण राय ना, तू सुमार आहे का म्हणे इथला तिथला कोणी कोणले नाही म्हणू यांना काही सुमार. तो म्हणे काही हो, रात्रीची वेळ आहे, माझे नाव मिळणार नाही, मी तुम्हाला ओळखत नाही. अरे येडा, तुझ्या दारात जो महात्मा उभा आहे एका सेकंदात लाख नाव निर्माण करण्याची ताकद आहे आणि तो ना एक नाववर बारी आहे ना. केवट म्हणे जर तुमचा देव एका सेकंदात लाख नाव तयार करत असेल तर मना नावनी काय गरज? तो बी उद्धटच होता. मग तुम्हाला देवले लाख नाव निर्माण करायची ताकद आहे ना, त्याने त्याच्या नावा तयार कराव्या, आपली नाव भेटावणी, कारण मालक तो मालक आहे, वस्तू शेवटी त्याची आहे, नाही म्हणून दिलं. प्रभू म्हणे असं नको करू, आमचं जाऊ दे, पण सीता आई बाईची जात आहे, तिच्याकरता का असे ना नाव दे. तो म्हणे मी नाव देणार नाही. का? म्हणे नाही, तुम्हाला रात्रभर थांबावं लागेल, सकाळ झाली की बघू. अरे म्हणे का आपण आता का नाही? म्हणे मी थोडं थोडं तुम्हाला ओळखलं, थोडं थोडं. तो म्हणे कस काय? म्हणे अर्धा तास होई गया तवय मला असं नजर माही राही ना, मी थोडं थोडं तुमले वयकस. म्हणे कस काय? म्हणे मी तुमचा इतिहास ऐकून ये, तुमचे पाय दगडाला लागले होते, दगडाची बाई झाली होती. काय सांगितलं व? तुमना पाय दगडले लागणार होतात म्हणे, त्या दगडाची बाई झाली होती म्हणे. अरे म्हणे तो श्राप होता, ते ठरलेलं होतं, ते अहिल्या. म्हणे नाही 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 नाही, मी इथलंच ऐकले, तुमना पाय मा अशी जादू आहे, नुसता पाय दगडले लागणार तरी दगडनी बाई होई. मी गरीब माणूस आहे, माझ्या लाकडाच्या नावेला तुमचे पाय लागले, ते म्हणा लाकूंना नावनी बी बाई होई जाई, पहिले एक बाई वागत वागत मी नाके दमे येऊ, आपली दुसरी बाई नको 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 म्हणे, काही गरज नाही. लखनजी म्हणे या नका डोकामा टाकी देऊ. प्रभू म्हटले त्याचंच ऐकावं लागेल, वस्तू शेवटी त्याची, गरज आपल्याला आहे ना. देव अडवला, देव रात्रभर भगवंताकडे जावं आणि केवटाने भगवंताचे चरण धरावे. रात्रीचा प्रसंग आहे, अश्रू नयन जेव्हा त्याचे अश्रू जेव्हा भगवंताच्या पायावर पडले, देव जागवला आणि देव म्हणतो केवटा मला सगळं कळतंय की मी कशा करता आलोय आणि तू माझ्याशी का वागतोय. केवट म्हणतो देवा अरे असंच जर तुला जाऊ दिलं असतं तर तुझ्या चरणाची सेवा मला घडली नसती. म्हणे का? अहो या चरणात इतकी ताकद आहे की या पाया करता काहीच नाही हायाती सरी आहे. काही समजी नाही ना? नाही मी जाऊ तिथला मग घर तुम्ही चहा पियस, तुम्ही विचार करा काय सांग राहिला बुवा, बल तर चमकाडेल तिकडे ना, तुमले इथलं गोंगायला लागत पडेल ना. हा ना, काही ठिकाणी लोकांना काहीच कळत नाही, काही का सांगतात नाही कीर्तन मा, काही का नाही, काही का. अहो कीर्तनात जर आळंदी सांगितली ताई तर लोकांच्या डोळ्यापुढे आळंदी आली पाहिजे, पंढरपूर सांगितलं तर लोकांच्या डोळ्यापुढे पंढरपूर आलं पाहिजे, भागवत सांगितलं तर भागवत आलं पाहिजे, केवट सांगितला तर केवट आली पाहिजे. काही ठिकाणी कसं बी कीर्तन करा, कसं बी कीर्तन करा, चेहरावर एकच भाव, अख्खं कीर्तन होई घेतो लगून. अरे काय तोंड शे का तुमचं काय असं?
शेवटी शेजारी बसेल माणूस म्हणे ना ना कीर्तन वैगे, हा वैगे का, मग तुका गोया झाला आलेला होता का 2 तास जायला, तुला कळलं नाही का तू ऐकायला काय आला होता? तो माणसाने फ्रेश स्वच्छंदी बसलं पाहिजे. प्रसंग आहे का, केवटाने पाय धरले भगवंताला म्हणे देवा या पायना करता काहीच ना पाय धशी घ्या, पण नाही भेटणार भाऊ म्हणे या पाय माझ्या दारात आयते पाय आले, मी नाही सोडणार. काय चरणाची ताकद आहे. मग सकाळ झाली, पद्धत अशी होती की तुझा नियम म्हणजे माझा नियम, तुझे पाय दगडाला लागले, अह देवा तुझ्या पायाची रजकण म्हणजे घाण दगडाला लागली होती, दगडाची बाई झाली होती, मी तेव्हाच नावेवर बसू देईल जेव्हा मला या चरणाची सेवा घडेल, हे चरण धुवायला मिळतील. काठोट असायचं नाही का ते जुन्या काळामध्ये, काय म्हणायचे त्याला, काय आजी काठोटच म्हणायचे का? आता कसं आहे बडा शब्द बदली घ्या, आपल्या अहिराणीत इतक्या भारी भारी शब्द आहेत. तिकडे मराठवाड्यात विदर्भात लोक त्या बघून याला काय म्हणतात पातेल, आपल्याकडे बघोन. हा आपल्याकडची पद्धतच भारी. लोक म्हणतात खाटीवर बसा, आपला शुद्ध अहिराणी शब्द खाटलं टाका. हो आय अरे तुला शब्द रे, लोक शुद्ध विचाराने सांगतात. आमचे आजी आणि आजोबा आपल्याकडे संतापुरा का दल्ला, अरे काही पद्धत आहे का माणसाचे? पण अहिराणीतले शब्द फार गोड असतात, फार सुंदर. आता ते काठोटच म्हणतात ना त्याला, ते लाकडाचं असायचं का मातीचं, कशाचं? लाकडाचं असायचं. ते लाकडाचं काठोट घेतलं आणि भगवंताचे पाय केवट धुतो, सीतामाईचे पाय त्याचे पत्नी धुवायला लागले आणि लखनजीचे पाय केवटाचा पोरगा धुतो. काय भाग्य असेल. एक पाय धुईन होई घ्या, तो बाजूला काढायला लावा, डावा दवाई घ्या म्हणजे ठेवा म्हणे बाजूले, उजवा टाका. भगवंताने उजवा टाकला, तो डावा मातीत परत भरला. केवट म्हणे अर देवा घाण चालणार नाही, अहो बरी घ्या, अहो बाजूला करा, अहो धुऊ द्या. पाय दवा दवा मग रात निघ जाई म्हणतो हा ना, पाय धुण्या धुण्यामध्ये रात्र निघून जाईल. देव म्हणे एकच सांग नेमका कोणता पाय धुणार? म्हणे देवा तुला एवढं कळत नाही का, जो धुवून झाला तो असा वर करायचा आणि एका पायावर उभं राहायचं. म्हणे काठोटामध्ये एका पायाने माझा तोल गेला तर मी पडेल. म्हणे अख्ख्या जगाला पडण्याची तुझ्या ताकद आहे, तू कसा पडशील? म्हणे नाही पडलोच तर. म्हणे मग तुला एवढं कळत नाही का, जो पाय वर केला त्या पायाला हाताचा आधार घ्यायचा. म्हणे हात कुठे ठेवू? म्हणे माझं डोकं आहे ना त्याच्यावर ठेव. देव म्हणे भो तू बडं वशेला मग करीली राहणार, या हात डोकावर ठेवान करता लोके 50-50 वाऱ्या वै घ्या, पण अहो हात काय 50. पिंगळवाडेकर 28 वर्ष झाले तो हात आमच्या डोक्यावर पडावा. खरंच सांगा, याकरता तुमचे प्रयत्न नाही, प्रयत्न नाही आणि नाही होतील प्रयत्न. खाली पैसा फिरवणं सप्ताह यावं कीर्तन काय हसाना ऐकायला करता येणार का? कीर्तनात देवाची कृपा झाली पाहिजे याकरता कीर्तन ऐकायची. नाही काय कीर्तन आम्ही जडे विगवत ना तरी लोकेश एकच अपेक्षा राहत आपलं काय त्या आला महाराज तुमच्या गावात काही कोण बोललं नाही मला, पण दररोज तीच पद्धत. जयेश महाराज बाबा ऐसा कीर्तन हा दाखवा बरं अगोदर कसा राहत काय झालं ऐसा कीर्तन करा दोन चार साड्या आले नाची दाखवा काय झालं येडी पद्धत नाही तर का. अरे कीर्तनामध्ये तुमचा माझा उद्धार झाला पाहिजे. काय संतांचे एका चरणावर कीर्तन होईल आपलं, एवढी देवाच्या पायाची ताकद आहे. पाय भगवंताची एक पाय वर करण्याची ताकद, एक पाय धुतोय आणि देवाचा हात केवटाच्या डोक्यावर आहे. विचार करा, जगाची श्रीमंती त्या केवटाला मिळाली. हरीचा हात, हरीची कृपा, हरी कृपे त्याचा नाश झाला. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा हरी कृपे त्याचा नाश झाला. भगवंताने डोक्यावर हात ठेवला. काय प्रसंग असेल, पाय धुवून झाले, पाय धुवून झाले. पाय धुतल्यानंतर भगवंत सीतामय्या लखनजी नावेवर बसले. गोदामाईच्या या तीरानं त्या तीराला नेलं. केवटाने तिथे उतरवताना उतरू दिलं नाही, पुन्हा इकडे नाव फिरवली. ते म्हणे काय उलटी नाव, म्हणे थांबा. इथून पुन्हा तिकडे नाव नेली, पुन्हा तिकडून इकडे नाव नेली. लखनजी म्हणे काय माणूस आहे देवा. भगवंत म्हटला केवट अरे काही वाटतं का तुला, पहिलेच आमचा वेळ वाया घेतला, आमचे पाय धुण्याकरता पूर्ण रात्र केली, आता तुला आम्ही उतरवायला सांगतोय, आमचं स्टेशन तिकडे, तू चार चारदा इकडे फिरतो, अरे राजा आम्हाला त्रास होतो. केवटाचं उत्तर आहे का, देवा या नदीच्या चारच फेऱ्या मारल्या तरी तुला त्रास होतोय, आम्ही 84 फेऱ्या मारून येतो, या जीवाला किती त्रास होत असेल. तू चारच मारल्या तरी तुला इतका त्रास, आम्ही 84 मारतो, आम्हाला किती त्रास असेल. मला म्हणायचं एक आहे, 84 फेऱ्या ज्याच्या पायाच्या दर्शनाने मुक्त होतात त्या देवाचे चरण किती महत्वाचे असतील. म्हणून तर नामदेव महाराज म्हणतात चरण सेवा अखंडित, तुझी चरणाची सेवा पाहिजे, बाकी काही नाही. घेईन मी जन्म याचसाठी देवा तुझी चरण सेवा साधावया, तुझे चरण. ओ.